नमस्कार. इंदू आणि अधोक्षजमध्ये वाद होत असतो. इंदू अधोक्षजला समजवण्याचा प्रयत्न करते, अधू प्लीज असं नको ना वागू. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू तुला काही कळतंय की नाही? अगं जिथे मान नसतो ना तिथे राहण्यात काहीच अर्थ नाहीये. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज मान नाहीये असं कसं काय म्हणू शकतोस तू? मोठ्या बाईंच्या विरोधात जाणं खरंच तुला योग्य वाटतं का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू मला योग्य वाटतं की नाही वाटत हा प्रश्नच नाहीये, पण आईचं वागणं मला मुळातच आवडत नाही. ती आधीही असंच वागायची, पण फक्त ते माझ्याबरोबर होतं. पण आता तुझ्याबरोबरही असं वागत असेल तर ते मला अजिबात चालणार नाही. कारण माझ्या जवळच्या आवडत्या व्यक्तीला जर कोणी काही बोललं तर मात्र माझं रक्त खवळतं. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, खरंच भाग्य आहे माझं, मला तुझ्यासारखा नवरा लाभला. पण हे बघ अधोक्षज, याचा अर्थ हा नाही की तू बायकोसाठी आता तू तुझ्या आईला लाथाडशील. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू तू समजून का घेत नाहीयेस? मी आईला लाथाडत नाहीये, तर आईला जाणीव करून देत आहे की ती चुकते. पण त्या जाणीवसाठी मला तिच्यापासून लांब जावं लागेल, तेव्हा तिला माझी कमतरता, माझी उणीव भासेल. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज एकच गोष्ट लक्षात ठेव, हे असं केल्याने काय होईल माहिती आहे का? तुमच्या दोघातलं अंतर वाढेल. तुला वाटतंय पुन्हा एकदा जवळकी निर्माण होईल, तर तसं होणं खूपच कठीण आहे. मोठ्या बाई साप कोलमडून पडतील आणि तुलाही तुझ्या आईपासून लांब राहावं लागेल, याचं दुःख तुला असणारच आहे ना? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, मग काय करू मी, तूच सांग मला. त्यावर इंदू म्हणत असते, मी सांगते तसं कर, तुला विठूची वाडी सोडून जायची काही गरज नाहीये. इथे राहूनही तू मोठ्या बाईंना जाणीव करून देऊ शकतोस की त्यांचं खरंच काय चुकतंय ते. तेवढ्यात आपण पाहतोय आता इंदूला एक आयडिया सुचलेली असते आणि अशातच आता इंदू अधोक्षजच्या कानामध्ये स्टार्ट टू एंड सगळं काही प्लॅन समजवते. अधोक्षज म्हणत असतो, इंदू याने काही होईल असं मला वाटत नाही. त्यावर आता अधोक्षजला इंदू म्हणत असते, मी फक्त सांगते तसं कर ना, बाकी तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? त्यावर अधोक्षज मान डोलावतो की हो म्हणून. आणि अशातच आता थेट अधोक्षजने आपली बॅग भरलेली असते आणि तो लगेचच आता घराबाहेर जाण्याचं नाटक करत असतो. त्याच वेळेला आता मोठ्या बाईंनी अधोक्षजला पाहिलेलं असतं. मोठ्या बाई अधोक्षजला थांबवतात आणि म्हणतात, काय रे अधोक्षज, काय चाललंय, कुठे निघालास तू बॅग घेऊन? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, या वाड्यापासून लांब, विठूच्या वाडीतून कायमचा दूर. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय बोलतोयस तू, तुझा तुला तरी कळतंय का? आता तू माझ्यापासून लांब जाणार? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो तुझ्यापासून लांब जाणार. मला खरं तर जायचं नव्हतं, पण तू ज्याप्रमाणे वागतेस ना माझ्या मनाला पटत नाहीये. आता तर मला ही विठूची वाडी आणि तुला देखील कायमस्वरूपी सोडून जायचं आहे.
मग भांड किती भांडायचं एकटीने? हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज तुला माहिती आहे का, तुझे वडील गेल्यापासून मी फक्त जगते ना तर ती फक्त तुझ्यासाठी, तुझ्यासाठी मी एकट्याने आयुष्य काढलंय. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई असं बोलून तू मला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण जर असं असेल ना तर विठूच्या वाडीत जे आपलं विठुरायाचं मंदिर आहे ना त्यात तुझे खूपच घोटाळे आहेत, तेही पैशाचे. भ्रष्टाचाराच्या नावाने तू साप बरबटलेली आहेस. का का गरज पडली तुला हे सगळं करायची? मला फक्त जगवायचं होतं ना तुला, मग तेवढं तर तुझ्याकडे होतंच. मग तू अशा पद्धतीने पैसा कमवून कोणता महाल बांधणार होतीस? त्यावर मात्र आता मोठ्या बाई चांगल्याच हादरलेल्या असतात. आज त्यांच्याच स्वतःच्या मुलाने त्यांचा पर्दाफाश केलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, मला थांबवण्याचा प्रयत्न करू नको हा, मला थांबायचं नाही अजिबात. आणि अशातच अधोक्षज आता थेट वाड्यातून बाहेर पडतो. त्याच वेळेला मोठ्या बाई जोर जोरात ओरडू लागतात, अधू नको ना जाऊ, अधू नको जाऊ, जर तू गेलास तर मी नाही जिवंत राहू शकत. आणि अशातच आता हा आवाज मोठ्या बाईंचा थेट व्यंकू महाराजांपर्यंत पोहोचलेला असतो. व्यंकू महाराज लगेचच म्हणत असतात, काय रे अधू, काय चाललंय आणि ही बॅग घेऊन कुठे निघालास तू? त्यावेळेला आता व्यंकू महाराजांना अधोक्षज म्हणत असतो, काका मी आता हरलोय, मला खरंच कळत नाहीये काय करायचं, मला आईपासून कायमस्वरूपी दूर गेल्यावरच बरं वाटणार आहे. अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वेड लागलाय का तुला? कोणी आपल्या आईपासून दूर जायचा विचार कधीच करत नाही, मग तू कसं काय करू शकतोस? आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, कारण आई फक्त सतत स्वतःचा विचार करते, इतरांचा विचार ती कधीच करत नाही. माझ्यावरती प्रेशर टाकते की आपल्या घराण्याचा वारसा पुढे चालव, दिग्रसकरांची गादी चालव. खरंच काका माझ्याच्याने शक्य नाही आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता मोठ्या बाई म्हणत असतात, बरं अध्यक्ष मान्य करते तुझं म्हणणं, तुझ्याच्या नाही शक्य ना, मग हरकत नाही, तुला नाही प्रेशराईज करणार मी. त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, बघ विचार कर, जर तुला खरंच आपल्या घराण्याची गादी जर चालवायला द्यायचीच असेल ना तर त्या व्यक्तीचं नाव मी सुचवतो, त्या व्यक्तीच्या हातात तू पूर्णपणे सगळे अधिकार दे. त्यावर आता थेट अधोक्षजच्या या म्हणण्याला मोठ्या बाईंनी होकार दिलेला असतो. आणि तेवढ्यात अधोक्षजला आता व्यंकू महाराज म्हणत असतात, झालं ना तुझ्या मनासारखं, मग आता इथून जायचा विचार मनातून काढून टाक. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काका मी अगदी मनापासून जात नव्हतो, नाईलाजास्तव जावं लागलं असतं मला, पण काय ना आईने आता मला शब्द दिलाय की मी सांगीन त्याच व्यक्तीला घराण्याची गादी चालवायला देणार आहे ती, आणि त्यात कोणताही बदल होणार नाही.
त्यावर आता मोठ्या बाई लगेचच हो म्हणतात आणि आपल्या बेडरूममध्ये जातात. इकडे आपण पाहतोय आता दुपारची वेळ असते. सगळेच जेवल्यानंतर एका चर्चासत्रामध्ये आयोजित थेट आता व्यंकू महाराजांना अधोक्षज म्हणत असतो, काका मी ठरवलंय आपल्या घराण्याची गादी कुणी चालवायची. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अधोक्षजला मोठ्या बाई लगेचच विचारतात, कोणाचा विचार केलायस तू? व्यंकू महाराजांचा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी असं काय करताय? अहो आता या वयात मी गादी चालवणार आहे का? आत्तापर्यंत गादी काय कमी चालवली मी? आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, काका संपूर्ण नाव तर ऐकून घे, ती व्यक्ती देखील दिग्रसकर आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज जर तू गोपाळचं नाव सगळ्यांसमोर सादर करणार असशील तर ते चालणार नाही हा, कारण गोपाळ डॉक्टर आहे आणि गोपाळला या क्षेत्रामध्ये अजिबातच रस नाही आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई या क्षेत्रातील ती ताईत आहे, तिला सगळं काही माहीत आहे आणि तीच या गादीवर पूर्णपणे हक्क सांगू शकते आणि गादीवर हक्क गाजवू शकते. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज बस झाला सस्पेन्स, सांग आता कोण व्यक्ती आहे ती. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, ती आहे इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंच्या पायाखालची जमीन सरकते. पण व्यंकू महाराजांना प्रचंड आनंद झालेला असतो, कारण त्यांनी घडवलेली शिष्याच आज त्यांच्या घराण्याची गादी चालवण्यासाठी सज्ज आहे. आणि अशातच अधोक्षजला आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज काय बोलतोयस तू हे? तुझं डोकं तरी ठिकाणावर आहे का? त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी आता तुम्ही माघार घेऊ शकत नाही. अधोक्षजने ज्या कोणी व्यक्तीचं नाव सुचवलं आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे ती किती या क्षेत्रामध्ये टॅलेंटेड आहे. आपल्याला अशाच एका व्यक्तीची गरज होती आणि ती आपल्या घरातीलच आहे, याचा मला खूप आनंद आहे. मित्रांनो, इथे तर आता व्यंकू महाराजांचा पाठिंबा अधोक्षज आणि इंद्रायणीला आहे, पण अजूनही मोठ्या बाईंच्या मनात खूप मोठी खलबतं सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबत? खरंच या घराण्याची गादी इंद्रायणीच चांगल्या प्रकारे चालवू शकते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.